कधी असा विचार मनात आलाय का की काही लोक इतके प्रचंड यशस्वी का होतात? त्यांच्याकडे असं काय वेगळं असतं? खरंच यशाचा असा काही गुप्त फॉर्म्युला असतो का? आज आपण नेपोलियन हिल यांच्या थिंक अँड ग्रो रिच या क्लासिक पुस्तकात दडलेल्या याच सूत्राचा शोध घेणार आहोत.
हे एकच वाक्य खरं तर या संपूर्ण पुस्तकाचा आत्मा आहे. पण थांबा, हा फक्त पॉझिटिव्ह थिंकिंगचा प्रकार नाहीये. हे एक असं तत्वज्ञान आहे जे सांगतं की मनात दृढपणे पेरलेलं कोणतंही ध्येयाचं बीज वास्तवात उगवू शकतं. चला पाहूया हे नक्की कसं घडतं.
जरा विचार करा, साल होतं 1937. जग नुकतंच महामंदीच्या तडाख्यातून सावरत होतं आणि अशा काळात एक पुस्तक बाजारात येतं आणि दावा करतं की श्रीमंत होण्याचा, यशस्वी होण्याचा एक निश्चित फॉर्म्युला आहे. साहजिकच ह्या दाव्यामुळे सगळ्यांच्या भुवया उंचावल्या.
तर या पुस्तकाचा मूळ विचार आहे तरी काय? तो एकदम सोपा आणि तितकाच क्रांतिकारक आहे. तो विचार सांगतो की आपलं वास्तव बाहेरची परिस्थिती नाही, तर आपले विचार घडवतात. म्हणजेच आपलं नशीब आपल्याच डोक्यात दडलेलं आहे. कसं? पाहूया.
हे पुस्तक काही हवेत लिहिलेलं नाहीये. नेपोलियन हिल यांनी चक्क 20 वर्ष घालवून त्यांच्या काळातले Andrew Carnegie, Henry Ford, Thomas Edison अशा 500पेक्षा जास्त यशस्वी लोकांचा अभ्यास केला आणि या सगळ्यांच्या यशामागचं कॉमन सूत्र शोधून काढलं, जे त्यांनी या पुस्तकात मांडलंय.
मग यशाच्या या प्रवासाची पहिली पायरी कोणती? हिल यांच्या मते सगळं काही दोन गोष्टींवर उभं आहे. एक म्हणजे ज्वलंत इच्छा आणि दुसरी म्हणजे अटूट विश्वास. या दोन खांबांशिवाय यशाची इमारत उभीच राहू शकत नाही. आता इथं इच्छा आणि ज्वलंत इच्छा यातला फरक समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. मला श्रीमंत व्हायचंय ही झाली एक साधी इच्छा, पण मला हे ध्येय गाठायचंच आहे आणि त्यासाठी मी काहीही करायला तयार आहे, ही झाली ज्वलंत इच्छा. एक अशी तळमळ जी स्वस्थ बसू देत नाही.
आणि हिल यांच्या मते हीच आहे सर्वात पहिली आणि सर्वात महत्त्वाची पायरी. जोपर्यंत ध्येय अगदी क्रिस्टल क्लिअर होत नाही आणि त्यासाठी मनात ती आग लागत नाही, तोपर्यंत पुढचा प्रवास सुरूच होऊ शकत नाही. हा पायाच पक्का नसेल तर पुढे काहीच शक्य नाही.
एकदा इच्छा निश्चित झाली की दुसरी पायरी येते, ती म्हणजे विश्वास. याचा अर्थ असा की ध्येय साध्य होईल की नाही यावर शंका करण्याऐवजी ते आधीच साध्य झाले असं मानून वागणे. म्हणजे एक प्रकारे आपल्या सबकॉन्शियस माइंडला यशासाठी प्रोग्रॅम करणं.
बरं, इच्छा आणि विश्वास तर झाले, पण नुसते विचार करून काहीच घडत नाही, बरोबर? आता गरज आहे एका पक्क्या आराखड्याची, एका ब्ल्यूप्रिंटची, जी या कल्पनेला वास्तवात उतरवेल.
तर ही योजना कशी असावी? एकदम स्पष्ट आणि कृतिशील. ही सोपी चार पायरी पद्धत पहा. पहिलं म्हणजे आपलं ध्येय लिहा. दुसरं, त्याचे छोटे छोटे पूर्ण करता येतील असे टप्पे बनवा. तिसरं, प्रत्येक टप्प्याला एक डेडलाईन द्या. आणि चौथं म्हणजे दर आठवड्याला आपण कुठे आहोत याचा आढावा घ्या. सोपं आहे, पण अत्यंत प्रभावी आहे.
आता आपल्याकडे आराखडा तर तयार आहे, पण कोणतीही इमारत बांधायला जसं विटा, सिमेंट लागतं ना, तसंच ह्या योजनेला यशस्वी करण्यासाठी काहीतरी ठोस साहित्य लागणारच.
आणि हे साहित्य म्हणजे विशेष ज्ञान. आपलं ध्येय काहीही असो, त्या क्षेत्रातलं ज्ञान सतत मिळवत राहणं खूप गरजेचं आहे. पुस्तकं, ट्रेनिंग प्रोग्रॅम्स किंवा एखादा योग्य मार्गदर्शक हे सगळं आपल्या यशासाठीचं रॉ मटेरियल आहे.
ओके, तर आता आपल्याकडे योजना आहे आणि त्यासाठी लागणारा ज्ञानही आहे. पण गाडीला पुढे ढकलण्यासाठी एका शक्तिशाली इंजिनची गरज असते. अशा शक्ती ज्या कोणत्याही परिस्थितीत आपल्याला पुढे घेऊन जातील.
हा एक अगदी स्वाभाविक प्रश्न आहे, नाही का? प्रत्येक प्रवासात अडथळे तर येतातच. आपली प्लॅनिंग कितीही चांगली असली तरी कधीकधी गोष्टी मनासारख्या घडत नाहीत. मग अशा वेळी काय करायचं?
आणि यावर हिल यांचं उत्तर अगदी स्पष्ट आहे. चिकाटी, हार मानायची नाही. प्रत्येक अपयश हे खरं तर आपल्याला काहीतरी नवीन शिकवत असतं. त्याला एक धडा समजून पुढे जायचं, कारण यशस्वी लोक कधीच हार मानत नाहीत.
आणि चिकाटी एकटी नसते, तिच्यासोबत आणखी दोन शक्तिशाली गोष्टी लागतात. पहिली म्हणजे कल्पनाशक्ती, जेणेकरून अडचणींवर मात करण्यासाठी नवीन मार्ग सुचतील. आणि दुसरी निर्णयक्षमता, म्हणजे योग्य वेळी पटकन निर्णय घेणं. यशस्वी लोक जास्त वेळ विचार करत बसत नाहीत, ते थेट कृती करतात.
तर या झाल्या आपल्या आतल्या शक्ती. पण हिल एक खूप महत्त्वाचा मुद्दा मांडतात, तो म्हणजे आपण एकटे यशस्वी होऊ शकत नाही. आपलं बाह्य वातावरण म्हणजेच आपल्या आजूबाजूचे लोक हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहेत.
ही मास्टरमाइंडची संकल्पना खूपच शक्तिशाली आहे. याचा सोपा अर्थ म्हणजे आपल्यासारखेच ध्येयवेडे आणि महत्त्वाकांक्षी लोकांचा एक गट तयार करणे. विचार करा, एकटी लाकूड जळण्यापेक्षा लाकडांची मोळी जास्त वेळ आणि जास्त उष्णता देते. तसंच काहीसं आहे हे. एकत्र येऊन एकमेकांना मदत करता येते, प्रेरणा देता येते.
तर मुद्दा हा आहे की आपलं मन एका बागेसारखं आहे. त्यात काय पेरायचं हे आपल्याच हातात आहे. चांगली पुस्तकं, चांगले मार्गदर्शक आणि प्रेरणादायी विचार यांचं खतपाणी घालायचं आणि शंका, भीती, आळस यांसारख्या नकारात्मक तळांना उपटून टाकायचं. याला ऑटो सजेशन किंवा स्वसूचना म्हणतात. म्हणजे दररोज स्वतःला सकारात्मक वाक्यांची आठवण करून देणं, जसं की मी आत्मविश्वासू आहे आणि जे ठरवलंय ते पूर्ण करण्यास सक्षम आहे. असं वारंवार केल्याने आत्मविश्वास वाढतो आणि हळूहळू आपलं सुप्त मन हेच खरं मानू लागतं.
चला तर मग या सगळ्या महत्त्वाच्या सिद्धांतांना एकत्र जोडून पाहूया. थिंक अँड ग्रो रिच या पुस्तकाचं अंतिम सार काय आहे?
हा तक्ता बघा. यात या पुस्तकाचा संपूर्ण सार आहे. यशाची सुरुवात एका ज्वलंत इच्छेच्या ठिणगीने होते. त्याला निश्चित योजनेचा ब्लूप्रिंट लागतो. अटूट विश्वास हे त्या गाडीतलं इंधन आहे आणि अविरत चिकाटी हे त्या गाडीचं इंजिन. हे चार घटक एकत्र आले की यशाचं गणित जुळून येतं.
अर्थात या पुस्तकावर काही टीकाही होते. याची भाषा थोडी जुनी वाटते आणि यात वैज्ञानिक पुराव्यांपेक्षा अनुभवांवर जास्त भर आहे. पण हे सगळं असूनही मानसिकता बदलण्यासाठी आणि कृती करण्यासाठी प्रेरणा देणारी याची मूळ तत्व आजही तितकीच प्रभावी आहेत.
आणि शेवटी एक विचार करण्यासारखा प्रश्न. जर खरंच आपले विचारच आपलं वास्तव घडवत असतील, तर या शक्तीचा वापर करून कोणतं भविष्य घडवायला आवडेल, याचा विचार नक्की करायला हवा.